Shurveer Ramji Pangera. Shurveer Ramji Pangera आज यांचा इतिहास दोस्तो मी तुम्हाला सांगणार आहे. शूरवीर रामजी पांगेरा म्हणजे अपरिचित मावळा होता. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यात अपरिचित मावळा. दिलेर खान सुमारे तीस हजार पठाणी फौज घेऊन जेव्हा बुऱ्हाणपुराहून निघाला आणि नाशिक जिल्ह्यात घुसला, या भागातील अनेक किल्ले मराठ्यांनी कब्जात घेतलेले होते. त्यातीलच कन्हेरागड, जो नाशिक जिल्ह्यात आहे, कन्हेरागड या नावाचा डोंगरी किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. दिलेर खान हा कन्हेरा घेण्यासाठी सुसाट निघाला, सुसाट वेगाने निघाला कन्हेरा घेण्यासाठी. दिलेर हा अत्यंत कडवा आणि हट्टी असा सरदार होता. एकदम कडवाट आणि हट्टीपणा जास्त होता दिलेर खानाच्या अंगी. कने कन्हेराच्या परिसरातच सपाटीवर महाराजांचा एक जिवलग शिलेदार अवघ्या सातशे मराठी पायदळनिशी तळ ठोकून होता. बघा मित्रांनो, एक जिवलग शिलेदार, आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक जिवलग शिलेदार अवघ्या सातशे मावळ्यासह तळ ठोकून होता. कारण मोगलांच्या फौजा केव्हा स्वराज्यात घुसतील याचा नियम नव्हता, म्हणून ही सातशेची तुकडी गस्तीवर राहिली होती. म्हणजे ही तुकडी गस्तीवर ठेवण्यात आली होती. मुघलांचा काही भरोसा नाही केव्हा घुसतील. या तुकडीचा नेता होता रामाजी पांगेरा. याच तुकडीचा नेता मेन म्हणजे Ramji Pangera हा सरदार होता. हा रामजी विलक्षण शूर होता आणि प्रतापगडाच्या युद्धात अफजल खानाच्या सैन्याविरुद्ध, जे अफजल खानाचं सैन्य होतं त्याच्या विरुद्ध जावळीच्या जंगलात या वाघाने, जे जावळीचं खोरं म्हटलं जातं, तो भयंकर जंगल आहे, त्या जावळीच्या जंगलात या वाघाने भयंकर थैमान घातले होते. बघा मित्रांनो, किती भयंकर थैमान घातले होते. कसा असेल हा मावळा. दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ त्याने पराक्रमाची शर्त केली.
तो हा रामाजी पांगेरा. ज्याने पराक्रमाची शर्त केली तो हा रामाजी पांगेरा कन्हेऱ्यापाशी होता. एक दिवस दिवसा उजेडी त्याला हेरांनी खबर दिली की औरंगजेबाचा खासा सरदार दिलेर खान पठाण भलं मोठं घोडदळ घेऊन कन्हेऱ्यावर चालून येत आहे. दिलेरची फौज खरोखरच मोठी होती. त्याच्यापुढे रामाजीची फौज चिमूटभरच होती, कारण की इनचे आपले किती सातशे मावळे होते इनचे, आणि दिलेर खानाची फौज लई मोठी होती. ही खानाच्या आक्रमणाची खबर मिळताच खरे म्हणजे रामजीने आपल्या सैन्यानिशी शेजारच्याच आपल्या कन्हेरा गडावर जाऊन बसायला हरकत नव्हती, कारण की जाऊन बसायला काही हरकत नव्हती, ते सोयीचे आणि निर्धास्त ठरले असते. पण रामजी पांगेऱ्यातला वाघोबा चवताळून उठला. तो आपल्या चिमूटभर मावळ्यांपुढे उभा राहिला. बघा मित्रांनो, चॅनल आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि ही स्टोरी हरेकपाशी शेअर करा. चवताळून उठला, कारण की त्याच्यातला वाघोबा हा चवताळून उठला. तो आपल्या चिमूटभर मावळ्यांपुढे उभा राहिला आणि काय म्हणाला मित्रांनो बघा, दिलेर खान मोठ्या फौजीनिशी चालून येतोय. हे त्या चिमुकल्या मराठी तुकडीला समजलेच होते, कारण की त्या तुकडीला अगोदरच समजलेले होते की दिलेर खान हा मोठ्या फौजीनिशी आपल्या महाराष्ट्रात चालून येत आहे. रामाजी आपल्या लोकांच्या पुढे उभा राहिला आणि मोठ्या आवेशात तो गरजला, मर्दांनो, खानाशी झुंजायचंय. जे जातीचे असतील, म्हणजे जे जातिवंत योद्धे असतील ते येतील मर्दांनो. लढाल त्याला सोन्याची कडी, पळाल त्याला चोळी बांगडी. असे बोलून रामजीने आपल्या अंगावरचा अंगरखा का काढून फाडून फेकला. बघा मित्रांनो, जो लढायला येईल त्याला सोन्याची कडी आणि जो पळून जाईल त्याला चोळी बांगडी देईल, असे बोलून अंगरखा आपला फाडून फेकला रामोजी पांगऱ्यांनी.
डोईचे मुंडासेही फेकले आणि दोन्ही हातात हत्यारे घेऊन त्याने एकच हरहर केला. साक्षात जणू भवानीच संचारली. त्याच्या अंगात साक्षात जणू भवानीच संचारली. अवघ्या मराठी सैन्यानेही तसेच केले. मूर्तिमंत वीरस्त्रीने कल्लोळ मांडला. उघडे बोडके होऊन मराठी सैन्य भयभयाट करू लागले. कारण की सगळ्यांनी अंगरखा फाडून टाकला. उघडे होऊन पूर्ण मराठी सैन्य भयभयाट करू लागले आणि दिलेर खान आलाच. वनव्यासारखे युद्ध पेटले. तोवर दिलेर खान तिथे आलाच. येताच वनव्यासारखे युद्ध पेटले. जसा वनवा पेटतो मित्रांनो जंगलात, जशी आग लागते जंगलाला, तशा वनवासारखे युद्ध पेटले. तलवारबाजीने दिलेर खान थक्कच झाला. त्याला पुन्हा एकदा पुरंदरगड आणि मुरारबाजी देशपांडे आठवला. कारण की त्याला पुन्हा पुरंदरगड आणि मुरारबाजी देशपांडे आठवला. झुंज शर्तीची चालली होती, पण मराठ्यांचा आणि रामजीचा आवेश दारूच्या कोठारासारखा भडकला होता. अखेर हट्टी दिलेर म्हटला, त्याचे सैन्य पळत सुटले. दिलेरलाही माघार घ्यावी लागली. बघा मित्रांनो, सातशे मावळ्यांनी किती हजार सैनिक मोगल सैनिकांना पळ पळ करून मारले. दिलेर खान सुद्धा पळू लागला. रामाजी पांगऱ्याने दाखवून दिले की मराठ्यांची पोरे आम्ही भिणार नाही मरणाला. चिमूटभरांनी परातभराचा पराभव केला. एक चिमूटभरांनी परातभर सै मोगल सैनिकांचा पराभव केला. कन्हेरा गडाला दिलेर खानची सावली शिवू शकली नाही. बघा, एवढी मोठी फौज घेऊन आला दिलेर खान. त्याला वाटलं चिमूटभर मावळे असतील, आत्ता किल्ला घेतो, पण नाही, उलट त्यालाच पळवून लावले आपल्या मावळ्यांनी. अशी माणसं महाराजांनी मावळ मुलखातून वेचून वेचून मिळवली होती. त्यातलाच हा रामाजी पांगेरा. इतिहासाला त्याच घर माहीत नाही, इतिहासाला त्याचं घर माहीत नाही, त्याचं गाव माहीत नाही, त्याचा ठाव माहीत नाही, त्याचा पराक्रम मात्र माहिती आहे इतिहासाला. बघा मित्रांनो, त्याचं गाव कोणतं, त्याचं ठिकाणा कोणता काहीच माहीत नाही इतिहासाला आणि त्याचा पराक्रम फक्त माहिती आहे. आणि आम्हाला रामाजीही माहिती नाही. रामाजी कोण होता हे आम्हालासुद्धा माहिती नाही. आज अन कन्हेरागडही माहीत नाही. कन्हेरागड कुठं आहे तो पण माहीत नाही. आज कदाचित पुढे मागे संशोधकांना या रामाजी पांगेऱ्याची अधिक माहिती कागदपत्रातून मिळेल. अन काळोखातून उन्हाचा कवडेसा उजळत यावा तसा त्याचा इतिहास आमच्या काजळलेल्या काळजात प्रकाश टाकेल. इतिहास आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा मित्रांनो. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.